हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज मी तुमच्यासोबत माझा डेली रूटीन शेअर करणार आहे, म्हणूनच आज मी सकाळ सकाळ व्हिडिओ शूट केला आहे, शूट करायला सुरुवात केलेली आहे. तर पटकन आता शाळेत निघण्यासाठी मी आवरते आहे, आवरून झाले आणि आता मी निघाली आहे शाळेत. आता 6:30 वाजलेले आहे आणि तुम्हाला मी बाहेर दाखवते. आता ह्या हातात माझ्या बदाम दिसतात कारण खायला वेळ नाही आहे आणि अजून सूर्य उगवलेला नाही, चंद्रच आहे, तरीसुद्धा मी निघाली आहे आणि हाच टाईम असतो माझा. शाळेत आल्यानंतर मी पहिल्यांदा ह्या कावळे मामांशी गप्पा मारल्या. आमचे कावळे मामा आहेत बरं का. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते आमच्या शाळेतल्या काही झाडं. तर ही फुलांची झाडं आहेत आणि यांना पाहिल्यावर असं वाटतं ही शाळेला देणगीच आहे. त्यानंतर मी घरी आले आणि आज ठरवलं होतं की मला केस कापायचे आहेत आणि मी दरवेळेस माझी मी स्वतःच केस कापत असते, म्हणून मी आज तुम्हालासुद्धा दाखवते आणि फक्त ट्रिम करते आहे मी. तर थोडा फरक तुम्हाला जाणवतच असेल आणि यासाठी मला बाहेर जायची काही गरज वाटत नाही. आणि खूप दिवसानंतर ह्या माझ्या गुलाबाच्या झाडाला फुल आलं होतं. आता केसांचं झालं, मग आता चेहऱ्याचं काय? चेहरासुद्धा खूप डल झाला आहे असं मला वाटतंय आणि थंडीमुळं ड्रायसुद्धा झालेला आहे. त्यामुळेच मी आज घरगुती रेमेडी ट्राय करणार आहे. तर यासाठी मी घेतले बेसन, 2 चमचे बेसन आहे. त्यानंतर मी ही ओरिजिनल जी हळद आहे नैसर्गिक ती घेतली आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे दही. तर हे सुद्धा घरी लावलेलंच दही आहे. 2 चमचे याच्या मी दही घालणार आहे. दही नसेल तुमच्याकडे तुम्ही साई किंवा दूधसुद्धा घालू शकता. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दही काढलंच होतं तर म्हटलं चला लस्सी बनवून घेऊयात आणि घरी बनवलेली लस्सी तर एक नंबरच असते आणि याच्यामध्ये मी इलायची घातली त्यामुळे आणखीनच छान लागते. चला आता दही वगैरे खाऊन झालं, आता लावायची बारी आली, <laughs> सॉरी वेळ आलेली आहे. आता मस्त असा हा मी पॅक लावला आहे. आधी मी स्क्रब वगैरे काहीही केलेलं नाही, मी फक्त चेहरा क्लीन करून लावून घेतले. आता मी दिसते भूत आणि अशाच तोंडाने मी करते स्वयंपाक, कारण स्वयंपाकाची वेळ पण झालेली आहे. आणि इथं मस्त अशी बटाट्याची भाजी केली आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली आहे. याची जी रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. आता छान असा माझा पॅक वाळलेला आहे, त्यामुळं आता ह्याला धुवून घेते आणि आता तुम्ही रिझल्ट स्वतः पाहू शकताय किती छान दिसतंय. पहिला कसा दिसत होता चेहरा आणि आत्ता कसा दिसतोय, म्हणजे खूप ब्राईट दिसतंय असं मी म्हणणार नाही, पण एक छान असा ग्लो आला आहे आणि एक नाही का मॉइश्चराईज वाटतंय मला तर. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा पॅक नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर इकडे स्वयंपाक करत होते आणि आज मी थोडेसे फ्राईजसुद्धा केले होते. बटाट्याची भाजी केली, थोडासा बटाटा राहिला, म्हटलं फ्रेंच फ्राईज करूयात. आणि
तर मस्त अशी भाजी माझी तयार झालेली आणि आता मी जेवायला घेतले, पण इकडे मी फ्राईजसुद्धा बनवून घेतले. अर्धे तर मी करता करताच खाऊन टाकलेत आणि हे फ्राईज अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. त्याचं एक कारण आहे. जर तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, त्यातच मी तुम्हाला सांगेल की हे फ्राईज तेलकट कसे नाही झालेले आणि मस्त क्रंची झालेत आणि आतून सॉफ्ट आहेत, बाहेरून क्रंची आहेत, जसे कॅफेमध्ये मिळतात ना अगदी तसेच, अजिबात तेलकट नाही. कॅफेमध्ये थोडेसे तेलकट असतात पण हे अजिबात तेलकट नाही. आणि याला मी अगदी 10 मिनिटात बनवले, 10 पण नाही, 5च मिनटं लागले आणि फ्रोझन वगैरे नाही आहे, म्हणजे फ्रीजमध्ये अजिबात ठेवले नव्हते, पण तरी खायला एक नंबर झालेत. चला जेवण करून घेते.